मित्रांनो, मी आता बघायला चाललेलो आहे अं, झापुक झुपूक मूवी, सूरज चव्हाणची मूवी. मला काय माहित नाही मूवी कशी काय.
बर, बर.
अं, प्रत्येक थोरातनी मला सजेस्ट केली मूवी. अरे थांब ना.
प्रत्येक थोरातनी सजेस्ट केली movie.
हा.
आणि आम्ही निघालोय आता, आम्ही निघा.
काय नाही, तिथे तिथे गेल्यावर आम्हाला अजून तिकीट काढायचं. इथं काय तिकीट वगैरे काढले नाही.
पण मी नाही जाणार, ही जाणार आहेत.
गौरव जाधव नवीन नवीन शब्द हुडकून काढतो. झाडकाव आणि बनेलो. कमेंट मध्ये सांगा हे नक्की नक्की ही शब्दांचा अर्थ काय आहेत नक्की, बनेलो आणि झाडकाव. कोण म्हणलं कॉपीराईट? युट्यूबचं सगळं मला माहिती आहे.
तर काही आम्ही आलोय झापुक झुपूक पिक्चर बघायला. खरं तर खूप एक्साइटमेंट आहे. तर बघूया आता, थोड्या वेळात लागेल पिक्चर. ठीक आहे.
टेस्ट ट्यूब बेबी सेंटर सोबतच सुसज्ज आयसीयू, बारामतीमधील एकमेव जॉईंट रिप्लेसमेंट सेंटर.
निर्मा शुद्ध नमक पानी से पाइप तक का सफर एक खास टाइटेनियम चेंबर में तय कर।
कदाचित ही त्याचीच सुरुवात आहे.
मी बोलताना गोली
मूवी कशी वाटली तुला?
मूवी खरंच मस्त आहे खूप आणि थोडं सुद्धा बोर नाही झालं. सिरियसली खरंच खूप मस्त आहे मूवी. तुम्ही पण या, नक्की या. खरंच माझं तर म्हणणं आहे. आणि फॅमिली सोबत आला तरी काही प्रॉब्लेमच नाही, एकदम क्वालिटी मूवी.
त्याला म्हणतात केदार शिंदे, Marathi इंडस्ट्री मधला कडक डायरेक्टर. <laughs> सिनेमॅटोग्राफी तर नाद करायचा नाही.
पण मला माहिती आहे फक्त.
आत्ताच बघून आलो आहे सूरज चव्हाणचा पिक्चर झापुक झुपूक. अं, तसं म्हणाय गेलं तर फर्स्ट हाफ मूवी खूप चांगला आहे. नंतर फर्स्ट हाफ नंतर पिक्चर जरा थोडा बोर करत जातो, पण चांगला पिक्चर आहे एवढंच म्हणेल. ओव्हरऑल मस्त पिक्चर आहे, एकदा नक्कीच बघा तुम्ही थिएटरला जाऊन. आणि आजचा Vlog मी इथं संपवतो.